नशेत असलेल्या चार युवकांनी तन्मय खान याची हत्या केली. हे सर्व युवक अल्पवयीन आहेत. त्यांच्या हातात अंमली पदार्थ कसे पोहोचले असा प्रश्न उपस्थित करत अंमली पदार्थ विक्रीची पायामुळे शोधून काढत विक्रेत्यांचा कायमचा बंदोबस्त करा, अशा सूचना आमदार किशोर जोरगेवार यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांना दिल्या आहे. चार युवकांनी मिळून बाबूपेठ येथील रहिवासी तन्मय खान याची हत्या केल्याची घटना गौतमनगर परिसरात घडली होती. सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. मात्र आरोपी नशेत असल्याचे उघड झाल्याने गांजा, ड्रग्ज सारख्या अंमली पदार्थांच्या विक्रीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. दरम्यान आमदार किशोर जोरगेवार यांनी तन्मय खान यांच्या कुटुंबाची भेट घेतली. घडलेली घटना अतिशय दुर्दैवी असून शांतप्रिय चंद्रपूर जिल्ह्यासाठी अशा घटना अत्यंत घातक असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी आमदारांनी जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्याशीही त्यांनी दूरध्वनीवरून संपर्क साधून अंमली पदार्थ विक्रीबाबत चिंता व्यक्त केली. स्थानिक नागरिकांना अशा पदार्थाच्या विक्रीबाबत माहिती असते तर पोलिसांना ती कशी मिळत नाही, असा सवाल उपस्थित करत पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर त्यांनी नाराजी व्यक्त केली. अशा गुन्हेगारी व्यवसायात गुंतलेल्यावर कठोर कारवाई करून कायदा सुव्यवस्था राखावी, असेही निर्देश त्यांनी पोलीस अधीक्षक यांना दिले.